नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पोंबर्डी भोर इथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा आला आहे. तर मित्रांनो, या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर आला आहे. मग तो नक्की कोणासोबत पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूर लखन झिरो झिरो एक सोबत पळणार आहे. तर मग मित्रांनो, बघूया आजच्या या भोर मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा सप्त हिंद केसरी बकासूर व महाराष्ट्र केसरी लखन झिरो झिरो एक ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व लखन झिरो झिरो एकला या भोर मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते, आज लखन व बकासूर कितव्या क्रमांकाचे मानकरी होतील ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.